THE NEWS LINE, अचूक वेधक.
सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी विस्तारित कार्यकारिणी बैठक, जिल्हा अधिवेशन उद्या कराड येथे यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये 10 वाजता केंद्रीय मंत्री आदरणीय मुरलीधर मोहोळ अण्णा यांच्या हस्ते शुभारंभ होणार आहे. या अधिवेशनासाठी जिल्ह्यातील आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले, छत्रपती आमदार आदरणीय शिवेंद्रसिंहराजे भोसले, माजी अध्यक्ष आणि आमदार आदरणीय जयकुमार गोरेभाऊ, कराड दक्षिणचे नेते आदरणीय अतुलबाबा भोसले, प्रदेशचे उपाध्यक्ष विक्रमजी पावसकर, मनोजदादा घोरपडे, रामकृष्णजी वेताळसाहेब, त्याचप्रमाणे आमचे कोरेगावच्या नेत्या प्रियाताई शिंदे, या ठिकाणी माढा लोकसभेचे माजी खासदार आदरणीय रणजितदादा नाईक निंबाळकर, माजी आमदार नेते मदनदादा भोसले, माजी आमदार आदरणीय दिलीपराव येळगावकर, माजी आमदार आनंदराव पाटील नाना, त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्वच नेते मंडळी, आदरणीय अण्णासाहेब विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील दादा, सर्वच जिल्ह्यातले नेते मंडळी यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. आणि या अधिवेशनाचा समारोप अध्यक्ष भाषण उच्च तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्ष भाषणानं होणार आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विनंती करेन की आपण वर नमूद केलेल्या ठिकाणी उद्या सकाळी 10 वाजता उपस्थित राहावं, ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
THE NEWS LINE, अचूक वेधक.